3,000 रुपये, 3400, 3700, 3800, 3900, 1 रुपये, 4000 रुपये, 4000, 4000 रुपये, 4000, 4000 रुपये, 3.
पुढची बातमी. कांदा प्रश्नी केंद्राचं पथक थेट दिल्लीवरनं लासलगावमध्ये आलंय. शेतकरी आणि व्यापाऱ्यांसोबत केंद्रीय पथकाची उच्चस्तरीय बैठक होतीये. देशांतर्गत आणि परदेशी बाजारपेठेत जास्तीत जास्त कांदा निर्यात व्हावा यासाठी 20% सबसिडी द्यावी. कांद्याचा किमान उत्पादन खर्च 1500 रुपये असल्याने प्रति क्विंटल 500 रुपये अनुदान मिळावं आणि कांद्याचं आयात निर्यात धोरण ठरवताना शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावं, असे निर्णय एका रात्रीत लागू करू नये अशा ठोस मुद्द्यांवर चर्चा झाली. केंद्रीय पथक अहिल्यानगर, पुणे, सोलापूरचाही दौरा करणार असून संपूर्ण अहवाल केंद्र सरकारकडे सुपूर्द केला जाणार आहे. त्यावर केंद्र सरकार काय निर्णय घेतं याकडे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आजच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याच्या भावामध्ये आज 4300 रुपयांनी कांद्याचा भाव ठरलेला आहे आणि कांद्याला आता 4300 रुपयापर्यंत भावसुद्धा मिळू लागलेला आहे. तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तर बघू शकता की आता कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढसुद्धा होत आहे. तर तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांना व्हिडिओ आवडला तर त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2200, 32 रुपये, 3200, 3200, 3200 50 रुपये, 51, 33 रुपया, 33 रुपया, 3300, 33 50 रुपये, 51, 34 रुपये, 3450 51, 35 रुपया, 3550, 36 रुपये, 3650 रुपये, 3700, 3701 रुपया, 37 50, 37 51, 70, 80, 38, 38 50, 38 70, 80, 39, 39 50 रुपया, 4000 रुपया, 4050 रुपया, 41 रुपया, 41 50 रुपया, 42 रुपया, 42 50, 42 50 रुपया, 42 50, 42 50 रुपया, 42 51 रुपया, 60 रुपया, 42 60, 42 70 रुपया, 42 80 रुपया, 90 रुपया, 43 रुपया, 43 43 रुपया, 43 43 रुपया, 3.
तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, आजच्या कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर बघू शकता की 4300 रुपयांनी हा भाव आजचा गेलेला आहे. तुम्हाला भागामध्ये किती भाव कांद्याला मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.